Hello everyone, welcome to my channel. I hope so तुम्ही सर्व ठीक असणार. मी दीपा, माझ्या ह्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. चला तर मग आज गव्हाच्या पिठापासून एक बिस्किट्स तयार करूया. मार्केटच्या बिस्किट्सपेक्षा फक्त तुम्ही 2 कप जर गव्हाचं पीठ घेतलं ना, तर ते किती भरपूर सारे बिस्किट्स तयार होतात. त्याच्यासाठी मी 2 कप मोठे कप मी ते गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि तेवढाच अर्धा म्हणजे 1 कप मी ते रवा घेतलेला आहे. रवा एकदम ऑप्शनल आहे, जर नसेल टाकायचं तर नाही टाकू शकता, पण टाकलात तर नक्कीच कुरकुरीत आणि छान अशी त्याची टेस्ट येईल. नंतर इथे मी 1-1.5 चमचे तूप टाकून घेतलेलं आहे. तुम्हाला वाटलं तर तुम्ही तेल टाकू शकता, पण तुपामुळे त्याला छान असं मोहन येतं. तूप लावून पीठ छान असं मळून घ्यायचं आहे, म्हणजे तुपामध्ये त्याला छान मिक्स करायचं. याच्यामध्ये पाणी वगैरे काही टाकायचं नाही, पाणी टाकून अजिबात मळायचं नाही. हे बघा, तूप असं प्रकारे छान मिक्स व्हायला पाहिजे की त्याच्यात छान असा गोळा तयार होतो. आता हे छान मिक्स झालं की आपण याला साईडला ठेवायचं आहे. दुसरी एक वाटी किंवा पातेलं घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये मी इथे 1 कप दूध घेतलेलं आहे. जर तुम्ही फर्स्ट टाईम बिस्किट्स बनवणार असणार ना, तर इथे मी फक्त अर्धा कप तुम्ही इथे दूध घ्यायचं आहे, म्हणजेच 1/4 कप एवढं तुम्ही दूध घेऊ शकतात. नंतर इथे जेवढं आपण पीठ घेतलेलं आहे त्याच्या अर्धा, म्हणजे इथे 2 कप मी इथे गव्हाचं पीठ घेतलं होतं, म्हणून एक पूर्ण अख्खा कप मी ती साखर घेतलेली आहे. आणि ही साखर दुधामध्ये अजिबात मेल्ट करायची नाही, फक्त एक मिक्स करून घ्यायची. आणि आपण जे पीठ तयार केलेलं होतं त्याच्यामध्ये हे बॅटर टाकून घ्यायचं आहे. साखर अजिबात मेल्ट करायची नाही. जेव्हा ही साखर अशी वरती येते ना लाटताना आणि तळताना, त्याचं दिसते पण छान आणि दाताखाली येते ना तेव्हा खूप छान अशी त्याला टेस्ट येते. तुम्हाला वाटलं तर तुम्ही इथे खोबरं पण टाकू शकता, एकदम ऑप्शनल आहे. साध्या आणि सोप्या पद्धतीने बनवलेलं होतं. मी ते थोडीशी इलायची पावडर पण टाकलेली होती, पण दाखवायचं राहिलंच, ते व्हिडिओ झालाच नाही. जेवढं आपण दूध आणि साखर घेतलेलं आहे तेवढं हे पीठ टाकून घ्यायचं. जास्त पातळ अजिबात करायचं नाही. आपण जसं जसं शंकरपाळींना पीठ बनवतो त्याच पद्धतीने हे पीठ बनवायचं आहे. हे बघा, साखर अशी वरती आलेली आहे आणि हे पीठ छान असं याचा घोळ तयार करून घ्यायचं आहे. एक हलक्या हाताने त्याला असं मळून घ्यायचं आहे, जास्तही कडक नाही मळायचं. आणि घरचे बनवलेले असतात म्हणून आपल्यालाही टेन्शन राहत नाही. काही कधी कधी मुलांना पण त्रास होतो बाहेरच्या बिस्किट्समुळे, पण हे एकदम गव्हाच्या पिठामुळे मुलं जर असं गव्हाचं पीठ खात नसतील ना, तर अशा प्रकारे नक्कीच खातील. हे बघा, मी पीठ तयार करून घेतलं होतं, त्याचे 2 भाग करून घेतले आणि असं हाताने प्रेस करून त्याचे असे मोठे मोठे बॉल्स तयार करून घ्यायचे आहे. आणि ते थोडेसे कडक असतात म्हणून त्याला अशा प्रकारे बॉल्स तयार करून घेतले ना, मग लाटायला एकदम सोपं जातं. मी ते एक कोलपाट घेतलेलं आहे लाटायला. तुम्हाला वाटलं तर तुमच्याकडे जे असेल किंवा किचनच्या तुम्ही सरफेसवर पण ते लाटू शकता. लाटायच्या आधी इथं खाली तेल किंवा तूप नक्कीच लावून घ्या, नाहीतर ते खूप चिटकतात आणि लवकर निघत नाही ते बिस्किट्स, आणि त्याचा शेप पण बिघडतो आणि तळायला पण ते खूप विचित्र, मग त्याच्यामध्ये खूप तेल घुसतं.
म्हणजेच ते खूप तेलकट होतात. मग मी असा गोळा घेऊन घेतला आहे आणि हाताने असं पहिले थोडं थापून घ्यायचं आहे, नंतर लाटण्याने त्याला असं लाटून घ्यायचं आहे. आपण जसं चपातींना लाटतो ना तसं असं उलटायचं अजिबात नाही. बघा, उलटलं की असं चिपकतं. फक्त एक काही ना कोलपट असं गोल फिरवायचं आहे आणि जास्त बारीकही नाही, जास्त असं मोठंही नाही करायचं, एकदम मीडियम याच्यामध्ये लाटून घ्यायचं आहे. तर आठवणीने खाली त्याला तेल किंवा तूप लावायचं आहे, नाहीतर एवढी केलेली मेहनत, कारण ते आधीच खूप कडक होतं थोडंसं आणि आपण जेव्हा लाटतो त्याला तेव्हा खूप मेहनत लागते, म्हणून आठवणीने तेल किंवा तूप नक्की लावा, म्हणजे तुमचे बिस्किट्स. मी हा गोळा छान प्रकारे लाटून घेतलेला आहे. छोटी वाटी किंवा इथे छोटा ग्लास घ्यायचा आहे तुमच्याकडे जे असेल तेव्हा, किंवा तुमच्याकडे शेपर जर असेल ना राऊंड शेपचं, तुम्ही तेही घ्या. मी इथे छोटा ग्लास घेतलेला आहे, माझ्या मुलीसाठी जो ग्लास असतो ना आपल्या लहान मुलांसाठी, मी तो घेतलेला आहे. आणि त्याच्या मदतीने बघा छान असे गोल कापले गेलेले आहे, जास्त बारीकही नाही मी लाटलेलं, एकदम मीडियम याच्यामध्ये जसे बिस्किट्स असतात मी त्या पद्धतीने याला तयार करून घेतलेला आहे. नंतर ते एका डिशमध्ये काढून घेतलेलं आहे. तोपर्यंत मी इथे तेल गरम करून घेतलेलं होतं. तेल जास्तही गरम नाही करायचं आहे, एकदम मीडियम, म्हणजे आपण एकदम लो गॅसवरती याला आधी सर्व बिस्किट्स टाकून घ्यायचे आहेत. नंतर ते पूर्ण टाकून झाले की एकदम गॅस मीडियम करायचा आहे आणि मीडियम गॅसवरती त्याला छान असे तळून घ्यायचे आहेत. तळेपर्यंत इथे बघा मी बाकीचे बिस्किट्स पण तयार करून घेतले होते आणि हे एकदम ना मीडियम गॅसवर, नाही तर ते वरती करती खूप तळले जातात आणि मधून पूर्णपणे कच्चे राहतात. ते थोडे तळले गेले की त्यांना असं उलटून घ्यायचं आहे. बघा ती साखर आपण टाकली होती ना ती कशी वरती आली आणि किती छान दिसते बघा. हे बघा, तळून मी एका डिशमध्ये काढून घेतलेले होते. 2 कप पिठापासून किती सारे बिस्किट्स तयार झाले बघा. तुम्ही याला महिनाभरसुद्धा स्टोअर करू शकतात किंवा कुठं बाहेर गेले ना तर तुम्ही ते सुद्धा त्याला कॅरी करू शकतात. हे बघा, दिसायला किती छान दिसते आहेत आणि एकदम कुरकुरीतही नाही, जास्त नरमही नाही, जास्त कडकही, एकदम सॉफ्ट आणि एकदम सुंदर अशा पद्धतीने ते तयार झालेले आहेत. जसे जसे ते थोडे थंड होतात ना त्याची टेस्ट अजून वाढते. तुम्ही ते आपण जे दुधामध्ये भिजवलं होते ना साखर टाकून, तुम्ही त्याऐवजी ते पाणी पण घेऊ शकता, पण शक्यतो तर तुम्ही इथे दूधच वापरा. दुधामुळे त्याला खूप छान अशी टेस्ट येते. चहाबरोबर किंवा संध्याकाळच्या नाश्त्याबरोबर मस्त असे हे बिस्किट सर्व करायचे. घरातल्यांना नक्कीच आवडते, मुलंसुद्धा आवडीने खातील. अशा पद्धतीने तरी त्यांच्या पोटात गव्हाचं पीठ जाईल. चला तर मग आवडली का नाही रेसिपी कमेंट करून नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.